नाशिक जिल्हा परिषदेच्या अंतर्गत समाज कल्याण विभागाच्या शंभर टक्के अनुदानावर सुरू असलेली ही निवासी अंध विद्यालय मालेगाव ह्याच शाळेमध्ये सात विद्यार्थी एक ते चार वर्गामध्ये पन्नास विद्यार्थ्यांसाठी अनुदान आणि सात विद्यार्थी आणि चोवीस कर्मचारी, जो विषय खूप गाजला दोन हजार चोवीसला ह्या ह्या शाळेचं अनुदान रद्द करण्याचा अहवाल मागितला, परंतु तो दडवून ठेवला आणि तो पाठवला आहे आता अकराव्या महिन्यामध्ये. म्हणून आपण त्याच्यावर आपण एक या ठिकाणी भेट देतोय. सर नमस्कार. नमस्कार, मी Vinod Nathe, भूमिपुत्र फाउंडेशन.
बोला. हां,
तर मला सांगा आता ही वर्ग हा कोणता वर्ग आहे?
पाचवी.
पाचवीचा वर्ग आहे? पाचवीचा वर्ग आहे, ओके. किती विद्यार्थी आहे?
थांबा, मुख्याध्यापक तिकडे इकडे सर येतात.
हां, मुख्याध्यापक कुठे? या द्या ना मुख्याध्यापक, हो द्या ना. कुठे मुख्याध्यापक?
हिशोब राहतो स्वभाव.
सर नमस्कार. मुख्याध्यापक तुम्ही?
नाही, मी ट्रस्ट सेक्रेटरी. बोला ना.
हां, काय नाव सर आपलं?
बसा ना.
काय नाव आपलं?
विकास पोद्दार.
विकास पोद्दार. सर नमस्कार, मी Vinod Nathe, भूमिपुत्र महाराष्ट्र. पूर्ण महाराष्ट्रावर आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढतो.
बसा ना, बसा ना.
नाही, मला फक्त माहिती द्या.
व्हिडिओ काढत आहे सध्या.
हो हो, ऐका ना, मला एक सांगा, आता एक ते चार वर्गामध्ये किती विद्यार्थी येतं?
आता तर तुम्ही तिकडे मुख्याध्यापक बसले, त्यांना विचारा ना.
नाही, मुख्याध्यापक त्यांनीच इकडे पाठवलं, ते म्हणे इकडे जा, इकडे म्हणे मुख्याध्यापक.
माहिती
ते मुख्याध्यापक आहे सर.
मुख्याध्यापक कोण आहे सर? मुख्याध्यापक आहे तुम्ही? नमस्कार, काय नाव आपलं?
सुभाष पांडुरंग सोनवणे.
सुभाष पांडुरंग सोनवणे.
पांडुरंग सोनवणे.
सर मला सांगा, एक ते चार वर्गामध्ये आता किती विद्यार्थी आहे?
आता तर वीस वीस पंचवीस वीस बावीस मुलं.
वीस बावीस मुलं आहे. सातच विद्यार्थी होते, सातच विद्यार्थी होते ना एक ते चार वर्गात.
हं? केव्हा?
हो, मग त्यामुळे तर आता ही मान्यता रद्द होण्याचा अहवाल मागवला ना सी ओ मॅडमनी. कुठे मला विद्यार्थी दाखवा बरं. चला चला. आणि कर्मचारी किती आहे?
कर्मचारी आमच्याकडे एकोणावीस.
एकोणावीस. चोवीस कर्मचारी होते ना?
नाही, बावीस होते.
बावीस होते, काही रिटायर झाले, मग नंतर भरले नाही का?
त्या रिटायर झाले. नाही.
हां, हे हा कोणता वर्ग आहे?
हा तिसरी चौथी.
त्यांनी तर सांगितलं पाचवीचे विद्यार्थी आहे. आता सर होते ना शिकवत इथं, ते म्हटले पाचवीचे विद्यार्थी.
हा, नाही नाही, आता कसं सकाळचंच असतं ना सत्र, मुलं बसवतो आम्ही आता तोपर्यंत पाच पाच
हां, नाही ते बाबा पाचवीच्या पाचवी ते किती आहे आता तुमचे विद्यार्थी?
म्हणजे
पाचवी ते पुढे किती विद्यार्थी, कितीपर्यंत विद्यार्थी?
सातवीपर्यंत आहे.
सातवीपर्यंत जे आहे ना ते पाचवी ते सातवीचे मला नाही बघायचे विद्यार्थी. ते विद्यार्थी अनुदानित नाही आहे, ते तुम्ही प्रायव्हेट चालवताय. परंतु शंभर टक्के अनुदानित एक ते चार वर्ग आहे, मला ते मुलं दाखवा, एक ते चार वर्गाची मुलं.
आता गाडी नाही आहे, सकाळची होती ना सर शाळा, मुले काही गावात घरीच आहे.
हां हां, नाही इथं निवासी शाळा आहे ना.
हो, पण काही मुलं ते
आपण ठीक आहे, मला निवासी किती आहे मला तेवढी तर दाखवा, निवासी दाखवा.
निवासी आता
झालं का?
कितीचा वर्ग आहे हा?
नाही सर, आता वर्ग सुटले.
हा, तरी पण कितीचा कितीचा किती येत?
मुलं म्हणजे आम्ही सर्व आता एकत्र आहे, हे सर्व एकत्र आहेत सर्व. आता मुलं सुटलेले आहे.
बर,
तुम्ही लागत तर मुलं लागत तर आपण त्या वर्गात बसून देऊ.
हां, दाखवा ना मला. इथे इथे कुठे मुलं कुठे बसले आता? हो, घेतो घेतो ना, मला माहिती द्या ना आधी,
बसा ना सर, बसा ना. हो, बस बसा ना तुम्ही, बसा ना. मिळेल ना सर्व, मिळेल, बसा ना.
द्या ना मला माहिती द्या. बरं, आता सगळे इथे विद्यार्थी किती आहे
आता पस्तीस विद्यार्थी आहेत आता.
टोटल?
त्याच्यात पण आता तुम्ही शाळा सुटायच्या टायमाला आले,
हो
हां, नाही ते जाऊ द्या, आपण रेकॉर्डवर असेल ना साहेब, ऐका ना, रेकॉर्डवर सुटायचं, सुटली नाही ना अजून शाळा.
लोकांचे जे मुलं असतात, ऐकून घ्या, ऐकून घ्या ना तुम्ही. आता शाळा सुटायच्या टायमाला आले, लोकांचे स्थानिकचे मुलं असतात, गाडी गेले, स्थानिकचे जे
नाही, काही मुलं गेले ना घरी, मालेगावातले
सर, सर काय
मुलं असतात.
गेले.
बरं, आता मला मस्टर तर दाखवा, एक ते एक ते सातशे मस्टर दाखवा ना मला.
तर तुम्ही कुठल्या अधिकाराने विचारलं ते मला पण सांगा
हो, मी ते सग तुम्हाला सगळा परिचय देईल मी, मला फक्त माझा मस्टर दाखवा.
पहिले, मला ते सांगा.
ऐका, शंभर टक्के अनुदानित शाळा आहे ही.
बरोबर, पण आहे ना, त्याच्यासाठी तुमच्याकडे काही पत्र आहे का बघण्यासाठी?
हां ऐका, आणि मी नाही, पत्र नाही लागत आम्हाला इन्क्वायरीला.
मग तसं नाही.
तशी तुम्ही माहिती देणार नाही का? नाही देणार. बरं ठीक आहे. मुख्याध्यापक सर, तुम्ही माहिती देणार नाही ना?
हो, नाही घेतोय ना आम्ही.
नाही, ते नाही म्हणताय ना माहिती द्यायला.
सचिव आहेत ते, सचिव आहे, मला त्यांचं ऐकावं लागेल ना.
हां हां, नाही मग नाही द्यायची का? एक मिनिट घ्या, तुम्हाला नसेल द्यायची आहे का?
नाही नाही माहिती तुम्ही ऐका तुम्ही सर.
हे बघा, या ठिकाणी गेल्या आपण आता वर्षभरापासून आपण ह्या प्रकरणाच्या मागे लागलो आहे. म्हणजे चोवीस कर्मचारी आणि सात विद्यार्थी, पन्नास विद्यार्थ्यांसाठी शंभर टक्के अनुदान आहे या शाळेला. आणि इथे पूर्ण म्हणजे सगळं आता हे जे विद्यार्थी आहे काही इथं जे पाचवी ते सातवीपर्यंतचे ते प्रायव्हेट विद्यार्थी आहे, यांनी ते खाजगी चालवत आहे. परंतु एक ते चार वर्गाचे जे विद्यार्थी आहे यांना कुठला रेकॉर्ड दाखवत आहे ना काही. उद्या सी सी ओ मॅडमबरोबर या संदर्भामध्ये मिटिंग आहे, म्हणून आम्ही इथे भेट द्यायला आलो, पण हे कुठल्याही प्रकारची माहिती आपल्याला दाखवत नाही आहे. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.